आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटात पक्षांतर्गत मोठे फेरबदल करण्यात आलेत. एक महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिकमध्ये शिवसेना पक्षाचे महाधिवेशनाच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या जाहीर सभेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आई जगदंबेला साथ घातली आहे. नाशिक लोकसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरे यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून मोठे फेरबदल करण्यात आलेत. माजी जिल्हा प्रमुख आणि लोकसभा निवडणुकीत प्रबळ उमेदवार असलेले विजय करंजकर यांच्याकडे जिल्हा संघटक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर नव्यानं जिल्हा प्रमुख पदावर महानगर प्रमुख म्हणून कार्यरत असलेले सुधाकर बडगुजर यांच्याकडे धुरा देण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या गटनेते पदाचा अनुभव असलेले विलास शिंदे यांच्याकडे शिवसेनेच्या महानगर प्रमुख पदाचा कारभार हाती देण्यात आलाय. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाची सूत्रे स्वीकारली असून वाजत गाजत या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात प्रवेश केलाय. यावेळी कर्मचाऱ्यांनी खांद्यावर घेऊन नूतन पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या तिन्ही पदाधिकाऱ्यांचं स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी शिवसेना उपनेते सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, महिला पदाधिकारी रंजना नेवाळकर, नूतन लोकसभा संघटक विजय करंजकर, नवीन जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, सचिन मराठे, महेश बडवे, देवानंद बिरारी, बाळू कोकणे, राहुल दराडे, राहुल ताजनपुरे, ऋषी वर्मा यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत पक्षाला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावणार असल्याचं नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
3-3.5 वर्षापासून महानगर प्रमुख पदावर काम करत असताना जी जी जबाबदारी पक्षाने दिली ती ती जबाबदारी प्रामुख्याने पार पाडलेली आहे. म्हणजे कोरोना काळातलं काम असेल, रक्तदान शिबिर असेल, कोविड सेंटरची निर्मिती असेल, महापालिकेच्या संदर्भातले काही प्रश्न असतील, म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेनेच्या माध्यमातून महापालिकेजवळ 3000 लोकांचे प्रश्न असतील, ते निश्चितपणाने सोडवण्याची जबाबदारी माझ्यावर होती आणि ती कर्तव्यात कुठेही कसूर न करता ती जबाबदारी पार पाडलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये MD ड्रग्सवरती मोर्चा असेल, शेतकरी मोर्चा असेल, सुषमा अंधारेंची सभा असेल, संजय राऊत साहेबांची सभा असेल, आदित्य साहेबांची सभा असेल किंवा शिवसेनेचे महाअधिवेशन असेल, त्या अधिवेशनामध्ये ज्या ज्या जबाबदारी दिल्या असतील त्या त्या जबाबदारी नाशिक शहराच्या शिवसेनेने निश्चितपणाने पार पाडलेल्या आहेत. आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब यांनी आमचं काम बघितलं. संघटनेमध्ये काम करणारा हा महानगर प्रमुख म्हणून काम करत असताना इतक्या मोठ्या जबाबदारी पार पाडू शकतात, तर निश्चितपणाने विजय आप्पा करंजकर हे लोकसभेचे उमेदवार म्हणून सर्वीकडे फिरतायत, त्यांना मदत म्हणून तो उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं ही आमची जबाबदारी आहे.
तुमच्या सर्व पदाधिकाऱ्याचं अपेक्षित आहे, ते नेहमी आपण देतात. काल परवा झालेले मोर्चे असतील, आंदोलन असतील, नवे नवे तर महाराष्ट्राचं महाअधिवेशन असेल, यामध्ये आपण अवघ्या कमी वेळामध्ये या सगळे कार्यक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने पार पाडले. परंतु एक सांगतो, आता खऱ्या अर्थानं आपली लढाई ज्यांनी आपला आणि पक्षप्रमुखांचा घात केलेला आहे त्यांना त्यांची जागा दाखवून त्यांना परत रस्त्यावरती आपल्याला आणायचं आहे आणि हे तुम्हाला आम्हाला करायचंय. मग तो कोणी असू द्या, नाशिक महानगरपालिकेचा गद्दार नगरसेवक असू द्या, गेलेला गद्दार आमदार असू द्या, गेलेला गद्दार खासदार असू द्या, त्या गद्दारांना हे आपल्याला दाखवायचं की तुम्हाला आम्हीच मोठं करू शकतो आणि तुम्हाला रस्त्यावरती सुद्धा हा शिवसैनिक आणू शकतो, हे आपल्याला दाखवायचं. यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हा सर्वांना अपेक्षित आहे. भाऊंनी, नानांनी, विनोभाऊंनी सगळ्यांनी सांगितलं, नाशिक महानगरपालिकेमध्ये सुद्धा माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी गेला, गटनेता झाला, 2 वेळा नगरसेवक आणि संपूर्ण काम जर चांगलं केलं तर नक्कीच जनता ही आपल्या पाठीशी असते, जनतेचे आशीर्वाद आपल्या सोबत असतात. आपल्याला काही कोणाला दाखवायची गरज नसते. आणि परंतु सोशल मीडिया आज फार चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्हेट आहे, याचा सुद्धा आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने पुढे जाऊन काही आपण आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नेटवर्क आपण या ठिकाणी चांगलं उभं करू आणि त्याच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आप्पा तुम्ही खासदार होणार हे तुम्हाला आज आम्ही सांगतो, कारण ही तळमळ तुमची नाही, ही तळमळ आमच्या सगळ्यांची आहे.
पक्षाची उमेदवारी हा पक्षप्रमुखांचा भाग आहे, परंतु शिवसैनिक म्हणून किंवा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून सबंध जिल्हाभर फिरणं आणि फिरता फिरता सगळ्या कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून काम करून घेणं ही माझी जबाबदारी मी समजतो. त्याच्यानंतर आत्ता नव्यानं माझ्याकडे वेगळी जबाबदारी दिली आहे आणि मला आणखी ॲडिशनल काम करायला आणखी माणसं माझ्या सोबतीला दिलेत. त्याच्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळातली ज्याही निवडणुका असतील त्या अंगावर घेऊन आम्ही जिंकू आणि ते जिंकण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. माझ्या पक्षप्रमुखांनी मला फिरायला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे मी संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतो आहे आणि जिल्हा प्रमुख म्हणून आणि आताही पण संपर्क प्रमुख आपलं संघटक म्हणून हे फिरणं माझं कामच आहे. 100% आमच्या पक्षप्रमुखांचे आदेश ज्या वेळेला येतील त्यावेळेला आम्ही त्यावेळेला ते खुल्लं म्हणजे बोलू शकतो, परंतु मला पक्षप्रमुखांनी आदेश दिलेले, विजय जोरात फिरा.
या प्रसंगी माजी नगरसेविका हर्षा बडगुजर, प्रशांत दिवे, संतोष गायकवाड, डीजी सूर्यवंशी, शीतल भामरे, श्रुती नाईक, रोशन आढाव, सागर भोजने, योगिता गायकवाड, माधुरी जाधव, महेंद्र आव्हाड, सुभाष गायधणी, देवास जाधव, मसूद जिलानी, बाळासाहेब शिरसाट, दीपक बडगुजर, शैलेश सूर्यवंशी, पवन मटाले, सचिन राणे, मंगेश गाडे, पंकज खातळे, सुनील पाटील, सचिन गाडे, सुनील जाधव यासह पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.